गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील रेल्वे रुळावर उड्डाणपूल व भुयारी मार्ग होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पर्वावर आमदार प्रशांत बंब यांच्या शुभहस्ते उड्डाणपूल व भुयारी मार्गाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर बंब यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर 11 वाजता रेल्वे रुळावरील उड्डाणपुलाचे व भुयारी मार्गाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार बंब म्हणाले की लासूर स्टेशनचा विकास व्हायचा असेल तर रेल्वे रुळावरील कायमची होणारी वाहतूक कोंडी सुटायला हवी. त्यासाठी शासन दरबारी अथक प्रयत्नाला यश आले असून येत्या काही दिवसात काम पूर्ण होईल, वाहतूक कोंडी सुटेल असे आमदार प्रशांत बंब यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर आमदार बंब यांच्यासह सभापती शेषराव नाना जाधव, सरपंच मीनाताई पांडव, माजी सरपंच प्रदीप भुजबळ, अमोल जाधव, रवींद्र चव्हाण, गावकरी, महारेल्वेचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
झाला, छोटा होता तो, तर इतकं महत्त्वाचं मार्केट तो कोलॅप्स होऊ नये, म्हणजे त्याचं जे पूल झाल्यावर कंजेशन होऊन मोठ्या मोठ्या गाड्या ज्या थांबतात आणि थांबल्यावर तो मार्केट आत्तापर्यंत होता, ती भावना सगळ्यांची होती. परंतु आपण सगळं कन्व्हिन्स केलेलं आहे. आणि मी तुम्हाला अधिकची माहिती देऊ इच्छितो की जसं आपण आता ग्रामसभा पण घेतली होती, फक्त अंडरपासेस जर केलं तर भविष्यामध्ये त्याच्यात पाणी जर साचलं तर पूर्ण आपल्या लासूरची शान जाईल आणि पूर्ण गाड्या पण थांबतील, काय होऊ शकतं ते सांगता येत नाही. विनाकारणचा हट्ट करून काही मतलब नसतो. आणि नंबर 2, आपण पुढचा पण ROB घेण्याचा प्रयत्न करतो. मी शब्द देत नाहीये आजच्या आज, पण विश्वास ठेवा की 75% आम्ही त्याला गाठलंय आता, की पुढचा जो पूल आहे तोपर्यंत, जसं आता ही मोठी गाडी चालली बघा, ही मोठी गाडी त्यावेळेला इकडनं जाणार नाही गावातनं. आता ही जी सी साहेब आहेत ना, दिवसभरामध्ये, आता आजचा आमचा हा दिवस आहे, परंतु दिवसभरामध्ये असे मोठे व्हेकल्स प्रचंड, त्यांना लासूरचं काही घेणं देणं नाही आहे, ते ROB होणार आहे स्ट्रेट, तो अशा मोठ्या गाड्या तिकडनं जातील. आणि एकदा तो झाल्यावर आपण म्हणजे पुलाच्या सुरुवातीला गडर लावू हाईटचा, की ज्याच्यामुळे गावातच येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत, ट्रकसुद्धा त्या हाईटच्या जातील, इतकं प्रावधान करून आपण पुलावर सोडू. मित्रांनो, 100 वर्षाचा विचार असतो तो, आणि माझ्या मनात काही नाही आहे, कोणी काही राजकारण म्हणून काही म्हणजे मला कधी कधी त्रास कोणी दिलाही नाही. आणि आम्ही पण लहान होतो, मी पण जेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरुवात केली तर आम्ही पण बरेच आंदोलनं केलेले आहेत. आंदोलन हा एक आम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या तर आम्ही पण त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. म्हणून आंदोलनकर्त्यांचे पण मी धन्यवादच व्यक्त करेल की तुमचा पण सहभाग होताच या सगळ्या गोष्टीमध्ये. असेच आंदोलनं पुढे भविष्यामध्ये पण चांगल्या चांगल्या गोष्टी करता तुम्ही करत राहो, या पण मी तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आजच्या निमित्तानं मित्रांनो देईल. कारण की खरोखर मी सांगतो की जसं आम्ही शासनामध्ये काही काही वर्तमानपत्र बातम्या ज्या छापतात त्याला आम्ही वाईट वाटून घेत नाही, ते आम्हाला लक्षात आणून देतात इतक्या कामामध्ये ही गोष्ट तुमची घेतात, त्याला काम करणं हे आमच्या राजकारण्यांचं काम असतं आणि प्रशासनाचं काम असतं. तर असो या पद्धतीने घेतलंय. काही अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण म्हणू या काही पण म्हणू आपण त्याला, ज्यांचे सातबारे आणि ते आहे आणि त्यांच्या लँड जातील त्यांच्या ॲक्विजिशनचा काही विषय नाही, परंतु ज्यांचे नाव पूर्ण प्रयत्न आम्ही करू की तुमचं जे काही जात आहे त्याला पण आम्ही तुम्हाला काही मुआवजा मिळवून देऊ असे आम्ही नक्की प्रयत्न करू शासनाकडे, आणि तुम्हाला विश्वासातच घेऊन तुमचं जे काही असेल नोटीसच देऊ त्याला. असं अचानक आलो आणि नाही, बाकीच्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथं हा नकाशा पण लावलेला आहे आणि जे खास सफरर आहेत ज्यांचे थोडंफार पण 1 फूट पण जाणार सी साहेब त्यांना सगळ्यांना सांगून दिलं की कुणाचं किती जात आहे, कुणाचं किती जात आहे आणि फूट 2 फूट मागे पुढे होईल असं आहे. आणि 1, 2 ते 3 मीटर आणि अजून म्हणजे 10 ते 15 फूट माझं एकट्याचंच घर जास्त जात आहे सर्व याच्यामध्ये. तर मी अगोदरच सांगतो की मी एक लोकप्रतिनिधी म्हणून मला एकही रुपयाचा मुआवजा पाहिजे नाही, माझी एनए लँड आहे ती ॲक्च्युअलमध्ये, पण मी एकही त्याची वीट राहील म्हणजे या प्रकारे तो घेण्यात आलेला आहे. खालून आवागमन सरळ राहील, 90 ते 95% कुणाचाही काही झाकणार नाहीये याच्यामध्ये. महत्वाचं म्हणजे जिथून तो जातोय तिथं कुणाचं झाकणार.
यथोचित मान्यता देईल. टेक्निकल प्रपोजल जे आहे 12 मीटरचा रेल्वे पूल आहे, 12 मीटर रुंदीचा, म्हणजे स्टीलचं गर्डर आहे, तुम्ही आपण पाहिला असेल. त्याच्यामध्ये 7.5 मीटर म्हणजे 25 फुटाचा वाहनासाठी रुंदी आहे. दोन्ही बाजूला 1.5-1.5 मीटरचे फुटपाथ आहेत, म्हणजे 5-5 फुटाचे, आणि बॉर्डरला कॉन्क्रीटचं क्रॅश बॅरियर असतं. आणि फुटपाथ आणि वाहनाच्या मध्ये सुद्धा, म्हणजे वाहनामुळं पैदलवासियांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा डिव्हायडर आहे. अशी टोटल रेल्वेची रुंदी जी आहे ती 12 मीटर आहे. दोन्ही बाजूला ॲप्रोचेस आहेत. तर लासूर साईडला आपण व्यापाऱ्यांना कमीत कमी कन्सर्न व्हावा म्हणून त्याचा नियमाप्रमाणे जो उतार आहे, नॉर्मली आपण 1:30 म्हणजे 1 मीटर उंची असेल तर आपण 30 मीटर हॉरिझॉन्टल जातो. तर आपण या ठिकाणी नियमाप्रमाणे 1:20 पर्यंत आपण ते कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी टच डाऊन होणार होता त्याच्यात तो अलीकड टच डाऊन होईल. हा एक विषय. दुसरा विषय, नॉर्मली रेल्वे पुलासाठी आपण जे फ्लायओव्हर वगैरे पाहता, तुम्ही समृद्धीला पाहता किंवा प्रत्येक ठिकाणी जे काय आहेत, तर त्याला आरी वॉल असते, रेनफोर्स्ड अर्थ वॉल, म्हणजे माती जी आहे मधली भरलेली ती व्हर्टिकल वॉल करून ती थांबवलेली असते. त्याच्यामुळं काय होतं, इकडच्या रोड युजरना ह्या साईडला जाता येत नाही. तर आम्ही याच्यात काय केलेलं आहे की जे डोक्यापर्यंत हाईट येईपर्यंत त्याला आम्ही गर्डर दिलेले आहे. तर गर्डर दिल्यामुळं काय होणार आहे, बहुतेक जो अप्रोचेस आहे त्याला लोकांना दोन्ही बाजूला जाता येईल आणि त्याच्यामध्ये त्यांना खाली पार्किंगसुद्धा करता येईल. तर त्याच्यामुळं सुद्धा थोडी कॉस्ट वाढणार आहे, पण शेवटी काय शासन पैसे देणार आहे. जर लोकांचा फायदा होत असेल आणि लोकांची मागणी असेल तर ती आपण म्हणजे जेन्युइन कन्सर्न म्हणून ती ॲड्रेस केली पाहिजे. आणि ती आम्ही आमदार महोदयांना टोटल लांबी जे लासूर साईडला आहे ते 140 मीटर आहे. त्याच्यामध्ये ओरिजिनली 60 मीटर जे आहे तो पूल होता, म्हणजे तर त्याच्यामध्ये 60 ऐवजी आम्हाला ते 100 मीटरपर्यंत ओपन कसं ठेवता येईल हे आम्ही प्रयत्न करतोय. या साईडला कृषी मार्केट आहे आपलं, तर कृषी मार्केटपर्यंत, कृषी मार्केटच्या पुढं जेवढा 1:20 ग्रेडप्रमाणे जी काय त्याला लेंथ लागेल त्या ठिकाणी फक्त आरी वॉल करणार आहे. दोन्ही अप्रोचेस हे 7.5 मीटर तुम्हाला मी रोडवे सांगितला आणि दोन्ही बाजूला क्रॅश बॅरियर. आणि दिसायला ते कसं राहणार आहे, आपण जसं धनुष्यबाण असतो, धनुष्यबाणाची वरचा जे त्याला काय म्हणता येईल, त्याला बाजू ती जशी स्लोप असते तसं तुमचा पूल जे आहे ना वरून आहे, तर that is called bow string structure. त्याच्यामुळे दिसायला इतकं ते अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. आणि आम्ही महारेलच्या कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे, त्याला 4 कोटचं पेंटिंग, ते जे मेट्रोचे कॉलम्स आहेत अतिशय सुंदर, किंवा नागपूरला तुम्ही कधी गेला असाल अधिवेशनाच्या निमित्तानं, अतिशय सुंदर पद्धतीनं ते रंगवलेले आहेत. तर तशा प्रकारचं पूर्ण हे स्ट्रक्चर होईल. म्हणजे मी युनिक स्ट्रक्चर व्हावं घेऊन महारेल, PWD आणि आमदार साहेब आम्ही याच्यामध्ये स्थानिकांना कमीत कमी कसा त्रास होईल, पहा थोडा बहुत तर त्रास होणारच आहे, काहीच होणार नाही असं मी म्हणणार नाही. पण आपण ROB काही फक्त पहिला बांधत नाही, आपण राज्यभरामध्ये देशभरामध्ये अनेक ROB झालेले आहेत. और कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, ये आप सब लोग भली भांति जानते हैं.
जी आपली कमर्शियल ॲक्टिव्हिटी आहे ती हॅम्पर होऊ नये म्हणून डिझाईनमध्ये सुद्धा यथोचित असा जो काही आपल्या अधिकारामध्ये शासनाच्या सहमतीनं जो बदल करता येत असतो तो आम्ही करणार आहे, केलेला आहे. आणि ह्या सर्व गोष्टी जेव्हा आमदार महोदयांना आम्ही म्हणजे आमच्या पद्धतीनं डिपार्टमेंटल टेक्निकल गोष्टी जेव्हा त्यांना समजून सांगितल्या तर तेव्हा त्यांनी मागे मला वाटते 15-20 दिवसापूर्वी एक आपली ग्रामसभा घेतली होती आणि सर्व स्टेक होल्डर्सना ही वस्तुस्थिती समजून सांगितली होती. तर त्यानंतर सरांनी आम्हाला सहमती दिली आणि त्यानंतर आम्ही महारेलना जे काय एजन्सी आहे PWD अर्धे पैसे देणार आहे आणि अर्धे पैसे रेल्वे डिपार्टमेंट देणार आहे. माझा रोल फक्त टेक्निकल गायडन्स पुरता आहे आणि थोडासा अलीकडे येणार आहे. आणि रेल्वे पूल एकदा ऑपरेट झाला की 5 मीटर रुंदीचा आणि 3 मीटर उंचीचा एक अंडरपास शक्यतो ह्या रेल्वे लाईनच्या आसपास याच्या खालून जाणार आहे. आणि तो पूर्ण करण्यासाठी म्हणजे रेल्वे पुलाचं लोकार्पण झाल्यानंतर साधारणपणे 5 ते 6 महिन्यामध्ये, म्हणजे you can say की मे 27 पर्यंत ह्या कामाचं पूर्णपणे लोकार्पण होईल असा मानस आहे. जो PWDकडनं आमचं जे योगदान आहे 50% जी रक्कम महारेला वेळेत द्यायला पाहिजे, तर ते आम्ही हे काही चेंज मान्यता देऊन आम्ही त्यांना जी वाढीव रक्कम आहे ती वेळेत त्याचं भुगतान करणार आहे. दिल्याशिवाय तो काम करणार नाही. सैनिकाला जर तुम्ही त्याला खायला प्यायला नाही दिलं आणि त्याला बिल दिलं तरच ही पुढची समयसीमा फॉलो होणं, या सर्व गोष्टी.